जयाचेनि संगे समाधान भंगे। अहंता अकस्मात येवोनि लागे। तये संगतीची जनी कोण गोडी। जये संगतीने मती राम सोडी। समर्थांच्या मनोबोधाचं, मनाच्या श्लोकांचं चिंतन चाललेलं आहे आणि हे चिंतन आपल्याला एका एका श्लोकांच्या माध्यमातून आपल्या अध्यात्मातले, व्यवहारातले जसे फायदे, तोटे, नुकसान, फायदा, लाभ हे जसे विचार असतात ना, तसे अध्यात्मातही असतात. पण अध्यात्मातल्या तोट्याचा, नफ्याचा, फायद्याचा आम्ही कधी विचारच करत नाही. आम्हाला अध्यात्मामध्ये कशा प्रकारानं लाभ झाला किंवा कशा प्रकारानं तोटा होतो आहे, किती नुकसान होत आहे, हे जेव्हा आम्हाला कळतं तेव्हा आमची वेळ निघून गेलेली असते. एक चिंतनाचा विषय म्हणून आपल्याला सांगितला की चिंतन हे असावं नेहमी की आपल्याला अध्यात्माचा लाभ घेण्यासाठी जे शरीर दिलंय, जे माध्यम दिलंय, जोपर्यंत ते सक्षम आहे, जोपर्यंत ते कार्य करण्यासाठी प्रवृत्त आहे किंवा त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, शक्ती आहे, तोपर्यंत जेवढं होईल तेवढं आपण करून घ्यावं. पण आमच्या मनाचा एक स्वभाव आम्हाला असं सांगतो की अजून वेळ आहे, अजून अवकाश आहे, अजून कुठे दात हालायला लागलेत, अजून कुठे केस पांढरे झालेत, अजून कुठे डोळ्याला तुझ्या चष्मा येऊन आणखीन तो जास्त नंबर वाढलाय, आणखीन कुठे तुझ्या ह्याच्यामध्ये काही बरं बदल झालाय आहे, तोपर्यंत करत राहा. ही जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्ती अध्यात्माला घातक आहे. आणि म्हणून आपल्याला अध्यात्म जीवन जगण्यासाठी, तर अध्यात्म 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 लोकांना हल्लीच्या तरुण पिढीला वाटतं की अरे तो मग आमचा विषय नाही आहे का? मला तर असं नेहमी सांगावं असं वाटतं की त्यांचाच आता तो आधीचा विषय झालाय की कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना हे नसून चालेल किंवा या गोष्टी नसल्या तरी चालतील असं कधी घडेल का? अध्यात्मामध्ये जसं आपल्याला परमेश्वरावरती भक्ती पाहिजे, श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे, तिथे चिकाटी पाहिजे, व्यवहारामध्ये आहेच आहे ते. व्यवहार आणि परमार्थाची उत्तम सांगड घालणारा समर्थांचा ग्रंथ दासबोध, मनोबोध, याचं चिंतन केलं की आपल्या लक्षात येतं. आपल्याला व्यवहाराची, प्रपंचाची आणि रोजच्या दिनचर्येची इतकी गोडी आवड आणि ती इतकी दिनचर्या पक्की बसलेली असते की त्याच्यामध्ये काही बदल आम्हाला नको असतात. त्याच्यामध्ये काही आम्हाला कुठल्याही प्रकारचे बदल अपेक्षित असत नाहीत किंवा नको वाटतात. त्याचं कारण असं की ते बदल घडायचे, ते कितीही चांगले बदल घडत असले किंवा घडवायचे असले तरी सुद्धा आमचं मन त्याच्यासाठी तयार होत नाही.
म्हणून मनाच्या श्लोकाचं चिंतन आहे. समर्थ या श्लोकामध्ये असं म्हणतात, जयाचेनि संगे समाधान भंगे. जो तू ज्याच्या संगतीमध्ये आहेस, तू एक विचार कर की मी याच्या संगतीत असल्यामुळे सुखी आहे का? आतून हो किंवा नाही उत्तर येईल. याच्या संगतीमध्ये मी येण्यासाठी मी काय किती प्रयत्न केले का, मला ओढलं गेलं, कशा प्रकारे मी याच्या संगतीमध्ये आलो? आपण हा या गोष्टीचा विचार करायचा की एखाद्या वस्तूच्या, एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या कुठल्याही गोष्टीच्या आपण जेव्हा जवळ असतो, सान्निध्यामध्ये असतो, तेव्हा त्या वस्तूपासून, त्या व्यक्तीपासून आपल्याला सुख आहे की नाही, समाधान आहे की नाही, शांती आहे की नाही. मग काही लोकांचं त्याच्यावरती मला आता असा प्रश्न येईल की हे आम्हाला आधी कुठं माहिती होतं ही व्यक्ती अशी होती म्हणून? ती कुणालाच माहिती असत नाही. ती व्यक्ती चांगली होती का वाईट होती, चांगली आहे का वाईट आहे, हे सहवासानंतरच कळतं. पण याचा अर्थ असा नाही की मला पाहिजे तशी व्यक्ती, मला पाहिजे तशी वस्तू जेव्हा ती मिळतेच, मिळेलच असं नाही असतं. मला त्या गोष्टीमध्ये काहीतरी माझी स्वतःची ॲडजस्टमेंट मला करावी लागते, स्वतः मला त्याच्यासाठी बदलावं लागतं. एखादी व्यक्ती आपल्या संपर्कात येणं किंवा आपण एखाद्याच्या संपर्कामध्ये जाणं हा आपल्या हातातला विषयच असत नाही. आपण ठरवून अशा गोष्टी, किती गोष्टी अशा घडतात की ज्या मी ठरवल्यात आणि तशाच्या तशा त्या घडलेल्या आहेत, असं फारसं घडत नाही. उलट आपण जे ठरवतो, आपण जे मनात असतं, आपल्याला जे वाटतं त्याच्यापेक्षा थोडं फार तरी फरकाने काहीतरी वेगळं घडत असतं. हा नेहमीचा अनुभव आहे. एखादी व्यक्ती, एखादा परिवार, एखादं कुटुंब, त्या कुटुंबाशी मी त्याच्या कुटुंबात जाणं किंवा त्या कुटुंबानं माझ्या संपर्कात येणं हा माझ्या हातातला विषय असत नाही. हा माझ्या पूर्वसुकृताचा, माझ्या पूर्वसंचिताचा आणि माझ्या प्रारब्धाचा विषय असू शकतो. हे काही लोकांना पटतं आणि काही लोकांना पटत नाही. पण समर्थांचं ते वाक्य सांगितलं की मग पटायला हरकत नाही. समर्थ असं म्हणाले की अरे ऋणानुबंधी मिळाले सर्वही, आल्या गेल्याची क्षिती नाही ऐसे झाले पाहिजे. तुझे जे ऋणानुबंध ज्याच्याशी जोडले गेलेले होते, गतजन्मावरती कोणाचा विश्वास असतो अगर असत नाही त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आता कोणाचा कोणावरती विश्वास राहिलाय, कोण कोणावरती किती विश्वास ठेवतंय, कोणा कोणाच्यावरती किती विश्वास, तो खरा खरा विश्वास असतो का फक्त बाह्यांगण असतो, वरच्यावर फक्त असतो का आतून फक्त विश्वास दृढ असतो, हे काही सांगता येत नाही. प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये त्या विश्वासाचं किती प्रकारानं महत्व त्याला त्यांनी दिलेलं असतं त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. या श्लोकाच्या अनुषंगानं चिंतन करायचं झालं तर समर्थ म्हणतात, तू ज्याच्या संगतीमध्ये जाशील, जयाचेनि संगे समाधान भंगे, अशा वस्तूच्या संगतीत जाऊच नको ना.
मी नाही जात, ती व्यक्ती माझ्या संपर्कात येते, असं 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 काही लोक मला विचारतील. मग ती व्यक्ती जरी तुझ्या संपर्कात आली तरी तू त्या व्यक्तीला किती अंतरावर ठेवायचं हे तू ठरवायचं आहेस. म्हणजे याचा अर्थ असा की ते सगळं माझ्यापाशी येऊन थांबतं, ते आपल्यापाशी येऊन थांबत असतं. लक्षात ठेवा, हे येथे बोल नाही दुसरे अशी, शिकवावे आपुल्या मनाशी हळूहळू असं समर्थ म्हणालेले. मी दुसऱ्याला सांगून उपयोगाचं नाही. एखाद्या वस्तूच्या व्यक्तीच्या संपर्कात राहिल्यानं जर दुःख होत असेल, त्या व्यक्तीला तोडा, त्या व्यक्तीपासून दूर जा, त्या व्यक्तीचा त्याग करा, असं मी कधीही सांगणार नाही. असं समर्थ कधीही सांगत नाहीत, असं कधीही ते सांगणारही नाहीत. कोणत्याही संतांनी असं एखादी व्यक्ती एखादा प्रपंच तोडून तुम्ही बाहेर जा असं कुठेही सांगितलेलं नाही. उलट तुम्ही ज्याच्या संपर्कात असता, तुमच्या संपर्कात जे असतात त्यांना तुमच्या परीनं तुम्ही स्वतः बदला आणि त्यांना त्यांना बदलवण्याचा प्रयत्न करा, हे महत्वाचं आहे. जयाचेनि संगे समाधान भंगे, ज्याच्या संगतीमध्ये राहिल्यानंतर तुझ्या समाधान भंग पावत असेल, समाधान तुला मिळत नसेल, समाधानाची प्राप्ती होत नसेल, तर समर्थ म्हणाले जर अशा ठिकाणी तुझ्या संगतीमध्ये राहिलास तर दुष्परिणाम काय होतील ते सांगतात. तुला त्या व्यक्तीपासून, वस्तूपासून, त्या गोष्टीपासून तुला तोटा आहे होत आहे हे लक्षात येऊन सुद्धा जर तू तिथेच राहिलास तर समर्थ म्हणाले अहंता अकस्मात येऊन लागे. ती अहंता तुझ्याजवळ आल्याशिवाय राहणार नाही. आणि मग एकदा अहंता तुझ्याजवळ आली, अहंकाराने तुला एकदा ग्रासला, अहंकाराने तुला एकदा पछाडला, अहंकाराचा घाला तुझ्यावरती जर झाला तर असं म्हटलंय ना संतांनी, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकाशी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी. आणि त्याच्यासाठी उपाय समर्थ देतात, सदा संगती सज्जनाची धरावी. या अशा प्रकारामुळे काय होतं, अहंता अकस्मात येऊन लागे, ती अहंता यायला वेळ लागत नाही. आणि मग तये संगतीची जनी कोण गोडी, मग त्याच्या संगतीमध्ये राहून तुला काय गोडी मिळते, तुला काय लाभ होतो, तुला काय त्याच्यातून फायदा होतो, तर काही फायदा होत नाही, त्याच्यातून तुझं नुकसानच आहे. जये संगतीने मती राम सोडी. मग अशा संगतीच्या राहिल्यानं जर तुला राम सोडत असेल, रामाला सोडावं लागत असेल, रामापासून तुला दूर जावं लागत असेल, तर संगती कशा प्रकारानं करायची हे तू ठरव. कारण भगवद्गीता सुद्धा सांगते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते. संग झाला की त्या वस्तूचा दोष, त्या वस्तूचं नकारात्मक रूप आपल्यामध्ये येऊन समाविष्ट होत असतं. म्हणून सदा संगती सज्जनाची धरावी जी समर्थ सांगतात ते यासाठी सांगतात. या श्लोकातून समर्थांना हे चिंतन आपल्याला समजायचं आहे.